आता इकडे तुम्ही बघू शकता की आता आपली भजनी मंडळी जी जमलेली आहे त्यांच्याकडे काही ना काही नाश्ता असतो आपल्याकडे. तर बघा ह्यांनी पण नाश्ता बनवतात, तर वहिनी आहेत ना आज कांदा बनवतात, बरं ना वहिनी? तर बघा सगळ्या म्हणजे भजनी मंडळाची किती काळजी घेतली जाते. आता स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता कोकणात गणपती आलेले आहेत. कोकणात गणपती आलेले असतात की आपल्याकडे भजन चालू असतो, बाहेर डान्स चालू असतो, काही ना काही कार्यक्रम असतातच. तर आमच्याकडे आम्ही भजन करतो. तर आता प्रणित निवात यांच्याकडे भजन आहे, त्यांच्यातलं भजन झालं की आपल्या इथे पण भजन आहे. तर चला आज आपल्याला कोकणातील भजन कशा प्रकारे केले जाते ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर बघा आता इथे समोरच घर आहे, आता मी बाहेर आहे आणि आता आपण त्यांच्या घरात चाललो आहे. आता थोडी जरा स्पीकर वगैरे लावायचं काम चालू आहे आणि बघूया आता आपण जाऊनच. तर बघा सगळेजण एकदम व्यवस्थित तयार होऊन आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा आता इथे स्पीकर जोडण्याचं काम चालू आहे आणि आपले सगळी मंडळी इकडे बसलेली आहे भजनासाठी, मुंबईकर मंडळी आलेले आहेत. तर बघा आता आपला भजन सुरू होणार आहे थोड्या वेळात. त्याला प्रॅक्टिस पण चालू आहे, काल प्रॅक्टिस पण आम्ही केली होती. तर बघा आता इकडे सगळेजण आता बुवा आपले बसलेले आहेत, मापदी बुवा, शिगवण बुवा, जाधव बुवा, परत तबला वादक अमित निवाते, विनोद जाधव आणि पेटीवादक साईराज दावरे, विजू दावरे, हे सगळी मंडळी इकडे आपले उपलब्ध आहेत. आणि आमची सगळी नवतरुण हसू भजनी मंडळ जो आमचं मंडळ आहे तो इथे सगळे उपलब्ध आहे. आणि बघतात प्रणित निवाते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्यांच्याकडे आपण आलेलो आहोत त्यांच्याकडे आज भजन आहे. तर चला त्यांच्या आपल्या इथे भजन चालू आहे. आणि आपली गणपतीची मूर्ती तुम्ही इकडे बघू शकता. तर चला आता आपल्या कार्यक्रमाला थोडा सुरुवात होणार आहे. जरा माईक वगैरे लावून झाला ना की आपला कार्यक्रम सुरुवात होईल. तर बघा चला तर आपल्या आता भजनाला सुरुवात होते.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तिथे नांदतो ज्ञान राजा तया आठविता महापुण्य राशी. तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री गणपती गजाननाशी. नमस्कार माझा श्री गणपती गजाननाशी.
नमस्कार माझा श्री गणपती गजाननाशी.
बोला पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव. पंढरीनाथ श्री काय नवतरुणौशी भजन मंडळाचा. रामकृष्ण हरी जय जय राम हरी राम रामकृष्ण हरी जय जय राम हरी राम रामकृष्ण हरी जय जय राम हरी राम.
आता इकडे तुम्ही बघू शकता की आता आपली भजनी मंडळाची जमलेली आहे, त्यांच्या ते काही ना काही नाश्ता असतो आपल्याकडे. तर बघा ह्यांनी पण नाश्ता बनवत आहेत. तर वहिनी आहेत ना आज कांदा बनवतात, बरं ना वहिनी? तर बघा सगळ्या म्हणजे भजनी मंडळाची किती काळजी घेतली जाते तुम्ही बघू शकता, कारण इथे सगळ्यांसाठी आता बघा कांदा पोहे बनवतात आणि तीन वहिनी इकडे बसलेल्या आहेत. कांदा, आपली मिरची, कोथिंबीर, वाटाणे वगैरे सगळ्यांचा एकदम बारीक करून आपल्याला कांदा पोहे देणार आहेत. तर चला आता आधी आपण भजन करूया, नंतर नाश्ता आपल्याला भेटणारच आहे.
लाविले पणाला प्राण, भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. वाली ना गरिबा कोणी जो तो पैसा मागोनी, वाली ना गरिबा कोणी जो तो पैसा मागोनी, वाली ना गरिबा कोणी जो तो पैसा मागोनी, वाली ना गरिबा कोणी जो तो पैसा मागोनी. जनतेचा विचार करुनी साहेब फुटले पेटूनी, जनतेचा विचार करुनी साहेब फुटले पेटूनी. रक्षणास हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी, रक्षणास हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी. हात ना पसरले त्याने, हात ना पसरले त्याने, पुन्हा पुढे कोटी कोटी.
पंढरपुरात माझी आई, तिचे नाव रखुमाबाई. पंढरपुरात माझी आई, तिचे नाव रखुमाबाई. वारकऱ्यानो कंबर घ्याओ कसून, वारकऱ्यानो कंबर घ्याओ कसून, चला न वारीला तरी काय करताय बसून. माझा भाऊ ग, चंद्रभागेतरी उभा ग.
धन्य धन्य अंजनीच्या सुता, धन्य धन्य अंजनीच्या सुता, धन्य धन्य अंजनी.
त्याचे नाव हनुमंता, धन्य धन्य अंजनीच्या सुता, धन्य धन्य अंजनीच्या सुता, धन्य धन्य अंजनीच्या सुता.
त्याने सीता शोध केला, त्याने.
देवा बसला घरातली, देवा बसला घरातली. लाडक्या भक्ताला भेटण्यासाठी पुंडलिकाच्या तू घरी तू जाशी. लाडक्या भक्ताला भेटण्यासाठी पुंडलिकाच्या घरी तू जाशी. विठ्ठल आरती त्याची सेवा करताना विटेवर त्याने उभा तुला केला.
तर बघू शकता तुम्ही आता भजनी मंडळासाठी हे बघा कांदा पोहे आता तयार झालेले आहेत. आणि आता आपली भजनी मंडळी जिथं आलेली आहे त्यांना सगळ्यांचं वाटण्याचं काम बघा, दोन मुलं आहेत त्यांची, ते दोघं करतायत. चला दे सगळ्यांना एकेकाला. बघा ही अशी भजनात आलेल्या मंडळाची बघा खास सोय केलेली जाते आणि काही ना काही मेनू असतोच प्रत्येकाला. तर बघा इकडे आता कांदा पोहे आहेत आणि त्यासोबत तुम्ही बघाल, हे घ्या घ्या सर्वांनी पटापट, पुढचं घर घ्यायचे आपल्याला. हे इकडून सुरुवात करा, हे घे, हे घे रे पटापट, हे पनेरा, हे एकावर एक.
तर बघा आता ही सगळी अशी व्यवस्था असते, जशी प्रत्येक घरात व्यवस्था असते. परत चहा पण केलेली आहे, एवढ्या माणसासाठी चहा पण असतो. हे साईराज पाटावर पाठ पण आता चहा झालेली आहे ना, बघा चाय पण बघा गॅसवर रेडी आहे, सर्व गरम गरमागरम एकदम. मंडळी कशी खुश झाली पाहिजे काय मी बरोबर की नाही. आणि खास म्हणजे एकदम भरपूर म्हणजे सगळ्यांची सोय केली जाते व्यवस्थित. बघा ही सगळी भजनची मंडळी एकदम भजन म्हणून आता वैतागलेली आहे, आता सगळ्यांना भूक लागलेली आहे. तर बघा लगेच. आणि आमचे बुवा बघा, बुवांना कसं गाणं बोलणार आपला खायला पाहिजे, भूक तर लागते, बरोबर ना बुवा? बघा सुरुवातीला आणि तुम्ही कांदा पोहे बघू शकता, कांदा पोहे आणि लिंबू आणि शेव आणि कोथिंबीर बघा मस्त एकदम हे केलेली आहे आणि मस्त गार्निश करून दिलेलं आहे, एक नंबर. तर चला आता आपली व्हिडिओ आपण इथं एंड करतो. नक्की सांगा आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही आमची काळजी घेतो. Bye bye.